नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण उद्या आहे हनुमान जन्मोत्सव, तर याविषयी आपण थोडी माहिती घेणार आहोत. बघा, उद्या आहे हनुमान जन्मोत्सव, तर आपण काही उपाय आणि सेवा बघणार आहोत. खूप चमत्कारिक तुम्हाला लाभ होतील. हनुमानांचा जन्म चैत्र पौर्णिमेला झाला होता. हनुमानची कृपा व्हावी असे वाटत असेल तर या दिवशी केलेल्या सेवा वाया जाणार नाहीत. रामभक्त हनुमान रामाशी एकनिष्ठ होते. हनुमंताला काय आवडतं, आपण कशाचा नैवेद्य दावू शकतो ते बघूया. त्यांना जिलेबी, बुंदी किंवा मोतीचूर लाडू अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही त्यांचा नैवेद्य दावू शकता. त्यांना 1, 3, 5, 7, 21, 51 या प्रमाणात तुम्ही बुंदीचे लाडू त्यांना चढवू शकता. बघा, आपण असं तर दररोज असं आपण एवढी सेवा करत नाही, पण प्रत्येक सणावाराचं असं वेगळं महत्त्व असतं आणि त्या दिवशी आपण केलेले सेवा आणि उपाय कधीच वाया जात नाहीत. तुम्हाला जर काही तंत्र, बाहेरील बांधा असा काही त्रास होत असेल तर तुम्ही त्रिकोणी कलरचा लाल झेंडा त्याच्यावर जय श्रीराम लिहून तुमच्या घरावर तो लावू शकता. पण त्या झेंड्याची तुम्हाला खूप काळजी घ्यायची आहे. तो झेंडा तुम्हाला खाली पडू द्यायचा नाही, धूळ माती त्याच्यावर बसू द्यायची नाही, त्या झेंड्याचा अपमान होऊ नये, तसेच त्यांचा अपमान होऊ नाही, त्याच्यावर कोणाचाही पाय पडू नये अशी आपल्याला त्याची काळजी घ्यायची आहे. असा झेंडा जर तुम्ही लावला तर तुम्हाला खूप फरक पडेल. तसेच हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी हे उपाय जर केले तर खूप छान फरक पडेल. चमेलीचं तेल, मिठं पान, सिंदूर या गोष्टी हनुमानला अर्पण केल्याने तुमचे दुःख कष्ट नाहीसे होऊन तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. बघा, त्यांना चमेलीचं तेल आणि लाल सिंदूर अर्पण केल्याने तुमचं दुःख नाहीसं होईल. शक्तीची देवता, बुद्धीची देवता आहे हनुमान देवता. सूक्ष्म रूपातही आहेत आणि विशाल रूपातही हनुमान देवता आहेत. हनुमान पूजेत या चुका करू नका. तुम्ही हनुमानांची पूजा करताना मांसाहार वर्ज्य करावे. या दिवशी तुम्ही मांसाहार करून पूजा करूच नये. पूजा करताना तुम्ही काळी आणि पांढरी वस्त्र परिधान करू नका, तर तुम्ही लाल, पिवळ्या आणि भगव्या कलरचे वस्त्र परिधान करू शकता. तसेच तुम्हाला मद्यपान करायचे नाही. पूजेमध्ये तुम्हाला खंडित मूर्तीची पूजा करायची नाही. या दिवशी हनुमानाला हनुमान पाठ करू शकता. तुम्हाला शक्य असेल तर 1 3 5 21 असा करू शकता. तसेच जय श्रीराम या मंत्राचा तुम्ही 108 वेळा जप करू शकता. बघा, प्रत्येक वाराचे आणि दिवसाचे वेगळेच असे महत्त्व असते, त्यामुळे उद्याचा दिवस असा वाया जाऊ देऊ नका. प्रत्येक संधीचे सोने करून घ्या. आपल्याला छोट्याशा सेवेने हनुमानजी प्रसन्न होतील, तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील. त्यामुळे उद्या सर्वांनी सेवा करा आणि आपली मनोकामना पूर्ण करून घ्या. तसेच कमी करून सेवाही मन लावून करा. तुम्ही सेवा कोणतीही करा, पण ती जर मन लावून केली तर ती कधीच वाया जात नाही, ती त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. त्यामुळे आलेल्या संधीचं सोनं करून घ्या आणि छोटेसे उपाय तुम्ही नक्की करून बघा. तुमच्या शेजारील गावात जर मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही त्यांची सेवा करू शकता. फार काही तुम्हाला जमलं नाही तर कमीत कमी त्यांचे दर्शन तर घेऊन या. आणि जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही मंदिरातच बसून हनुमान चालिसा किंवा जय श्रीराम या मंत्राचा तुम्ही तिथेच जप करू शकता. तर ही होती महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.